देवळा तालुक्यातील बँक ऑफ महाराष्ट्र भऊर शाखेचे नवीन इमारत दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत स्थलांतर करण्यात आले. देवळा तालुक्यातील अत्यंत नावाजलेली व सर्वात जुनी शाखा, एकेकाळी साखर सम्राटची बँक या नावाने ओळखले जाणारी शाखा बऱ्याच दिवसांपासून जीर्ण झालेल्या इमारतीमध्ये चालू होती. वेळोवेळी होणारे बदल लक्षात घेता बँक इमारत ही पक्क्या बांधकाम असणाऱ्या इमारतीत असावी अशी स्थानिक नागरिकांची, बँक कर्मचाऱ्यांची आग्रह होता. बँक मॅनेजर रणधीर कुमार यांची देवळा बँक ऑफ महाराष्ट्र येथून भऊर शाखेत शाखा अधिकारी म्हणून बदली झाल्यानंतर त्यांनी सर्वात पहिल्यांदा बँक स्थलांतराचा विषय मालेगाव झोनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मांडला व तो मंजुरी करून घेतला. सदर शाखेचे लोकार्पण मालेगाव झोनचे झेड एम धनंजय मोटघरे साहेब, D Z M Yuvraj Patil, Ranjit Shewale, Bhalchandra Jadhav, bank manager Randhir Kumar, bank उपशाखा अधिकारी प्रतीक अहिरे, कॅशियर मिलिंद सर यांच्या हस्ते वृक्षारोपण करून व दीप प्रज्वलित करून नवीन इमारतीत बँकेचे स्थलांतर करण्यात आले. यावेळी भऊर गावातील प्रतिष्ठित नागरिक, बँक मित्र सुनीता जाधव उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.